नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जालना पोलिस पाटील भरतीची उद्या एक्झाम आहे आणि आपण जे जालना पोलिस पाटील पदासाठी जे व्हिडिओ बनवलेले होते किंवा त्याची जी टेस्ट सिरीज आपण तयार केलेली होती त्याला विद्यार्थ्यांचा प्रचंड प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळाला आणि आता बाहेरच्या जिल्ह्यातून विद्यार्थ्यांची मागणी वाढलेली आहे की सर आमची सुद्धा बॅच तुम्ही घ्या. म्हणून मित्रांनो, आपण रायगड पोलिस पाटील असेल, बीड पोलिस पाटील असेल, लातूर पोलिस पाटील असेल, छत्रपती संभाजीनगर पोलिस पाटील असेल, सर्व पोलीस पाटलांची एकत्रितरित्या बॅच या ठिकाणी आपण तयार केलेली आहे. ज्यांना कुणाला ही बॅच परचेस करायची असेल किंवा या बॅचच्या संदर्भामध्ये माहिती हवी असेल तर त्यांनी जो हा नंबर दिलेला आहे या नंबरवरती मला कॉल मेसेज करायचा आहे आणि त्याचसोबत खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही आमचं टेलिग्राम चॅनल जॉईन करून तिथे सुद्धा तुम्हाला या संदर्भातली माहिती मिळू शकते. तर मित्रांनो, परवाच आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे की रायगड पोलीस पाटीलची जी काही पदं आहेत ती पदं लवकरात लवकर भरली जातील. त्यामुळे मित्रांनो, लवकरच रायगड पोलीस पाटील पदाचे फॉर्म भरायला सुरू होईल आणि ही भरती चालू होणार आहे. मित्रांनो, जसं की जालना पोलीस पाटील पदासाठी आपल्याकडे खूप कमी वेळ होता, मुलं गाफील राहिलेली होती आणि परीक्षा आल्यानंतर मग त्यांची धावपळ सुरू झाली. तशा पद्धतीनं तुमची धावपळ होऊ नये म्हणून जी मुलं रायगडची आहेत, जी लातूरची आहेत, जी बीडची आहेत, जी संभाजीनगरची आहेत, इतर अनेक जिल्ह्यातली जी काही पोलीस पाटील पदांची रिक्त पदांची भरती होणार आहे त्या भरतीच्या संदर्भामध्ये तुमच्याकडे चांगल्या पद्धतीचा वेळ मिळालेला आहे. तर या वेळेचा तुम्ही सदुपयोग करून घ्या आणि जितका होईल तितका जास्त अभ्यास आमच्या मार्गदर्शनाखाली करा. तुम्हाला चांगल्या पद्धतीने योग्य गायडन्स केला जाईल आणि आपली फी मित्रांनो नाममात्र आहे. तुम्हाला सर्व गोष्टी या नंबरवरती कॉल मेसेज केल्यानंतर त्या ठिकाणी सांगण्यात येतील. तर जास्त वेळ न लावता आपण आता रायगड पोलीस पाटील जिल्हा विशेष प्रश्नसंच भाग एक जो आहे त्याला आपण सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक आहे, पूर्वीच्या काळी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचे नाव कुलाबा होते? ए आहे कोल्हापूर, बी आहे रत्नागिरी, सी आहे सिंधुदुर्ग आणि डी आहे रायगड. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी रायगड. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक दोन, कुलाबा जिल्ह्याचे नामकरण रायगड झाले त्यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण होते? ए आहे शरद पवार, बी आहे विलासराव देशमुख, सी आहे नारायण राणे, डी आहे बॅरिस्टर अंतुले. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी बॅरिस्टर अंतुले. प्रश्न क्रमांक तीन, रायगड जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत? पर्याय ए आहे तेरा, बी आहे पंधरा, सी आहे सतरा, डी आहे एकोणीस. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी एकूण पंधरा तालुके आहेत.
त्यानंतर बघा, रायगड जिल्ह्याचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? ए आहे पनवेल, बी आहे पेण, सी आहे कर्जत, डी आहे अलिबाग. तर चारचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी अलिबाग. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की जालना जिल्ह्याचे प्रश्न किंवा इतर जिल्ह्यांचे जे प्रश्न आहेत जिल्हा विशेषचे ते कमी होते, परंतु रायगड या जिल्ह्यावरती तुम्हाला भरपूर प्रश्न बघायला मिळतील, कारण रायगडला ऐतिहासिक वारसा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची ही पहिली राजधानी आहे, त्यामुळे खूप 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 महत्व आहे आणि यावरती बरेचसे प्रश्न तयार होणार आहेत. या सर्व प्रश्नांची पीडीएफ वगैरे तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. ज्यांना कुणाला हवे असेल त्यांनी मला या नंबरवरती मेसेज करायचा आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक पाच, रायगड जिल्ह्याच्या उत्तरेस कोणता जिल्हा आहे? पर्याय ए आहे ठाणे, बी आहे पुणे, सी आहे सातारा, डी आहे रत्नागिरी. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए ठाणे. त्यानंतर बघा, अठराशे एकोणसत्तर मध्ये कोणत्या जिल्ह्यातून कुलाबा हा जिल्हा तयार करण्यात आला? पर्याय ए आहे ठाणे, बी आहे मुंबई, सी आहे परभणी आणि डी आहे हिंगोली. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए ठाणे. प्रश्न क्रमांक सात बघा, खालीलपैकी कोणत्या वर्षी कर्जत हे ठिकाण कुलाबा जिल्ह्यात समाविष्ट करण्यात आले? पर्याय ए आहे अठराशे नव्वद, बी आहे अठराशे एक्क्याण्णव, सी आहे अठराशे ब्याण्णव, डी आहे अठराशे त्र्याण्णव. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अठराशे एक्क्याण्णव. प्रश्न क्रमांक आठ, मुंबई बंदर हे रायगड जिल्ह्याच्या कोणत्या दिशेला आहे? पर्याय ए आहे आग्नेय, बी आहे ईशान्य, सी आहे वायव्य, डी आहे नैऋत्य. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी वायव्य. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक नऊ, रायगड जिल्ह्यातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे शहर कोणते? पर्याय ए आहे खोपोली, बी आहे कर्जत, सी आहे पेण, डी आहे पनवेल. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी पनवेल. प्रश्न क्रमांक दहा, रायगड जिल्ह्यात खालीलपैकी कोणत्या लेणी आहेत? ए आहे घारापुरी, बी आहे एलिफंटा, सी आहे वरीलपैकी दोन्ही, डी आहे वरीलपैकी दोन्ही नाही. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी वरीलपैकी दोन्ही. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक अकरा, ब्रिटिशांनी अलिबागमध्ये कोणत्या वर्षी मुलींची पहिली शाळा सुरू केली? पर्याय ए आहे अठराशे साठ, बी आहे अठराशे एकसष्ट, सी आहे अठराशे बासष्ट, डी आहे अठराशे त्रेसष्ट. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अठराशे एकसष्ट. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक बारा, रायगड जिल्ह्याच्या पूर्वेला कोणता जिल्हा आहे? ए आहे पुणे, बी आहे कोल्हापूर, सी आहे सांगली, डी आहे सातारा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पुणे.
प्रश्न क्रमांक तेरा, रायगड जिल्ह्याच्या दक्षिणेला खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? पर्याय ए आहे मुंबई, बी आहे ठाणे, सी आहे पुणे, डी आहे रत्नागिरी. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी रत्नागिरी. प्रश्न क्रमांक चौदा, रायगड किल्ल्याचे जुने नाव खालीलपैकी काय होते? ए आहे रायरेश्वर, बी आहे रायरी, सी आहे शिवरायगड, डी आहे शिवतरगड. तर याचं योग्य उत्तर आहे रायरी. म्हणजे रायरीच्या डोंगरावरती हा किल्ला होता म्हणून त्याला रायरी असं संबोधलं जात होतं. प्रश्न क्रमांक पंधरा शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो. हा प्रश्न बघण्या अगोदर ज्याला कुणाला टेस्ट सिरीज परचेस करायची आहे त्यांनी मला दिलेल्या नंबरवरती कॉल मेसेज करा. आणि सगळ्या जिल्ह्यांची एकत्रितरित्या आपण बॅच सुरू केलेली आहे. ज्याला कुणाला पोलिस पाटील पदासाठी पोलिस पाटील या पदासाठी ऍडमिशन घ्यायचं असेल त्यांनी मला सत्त्याण्णव तीस एकसष्ट बत्तीस सदतीस या नंबरवरती कॉल मेसेज करायचा आहे. मित्रांनो, अतिशय कमी किमतीमध्ये दर्जेदार आणि परिपूर्ण तयारी तुमची करून घेतली जाईल. रायगड जिल्ह्याचा दक्षिणोत्तर विस्तार किती आहे? आता मित्रांनो याचं पर्याय बघा, एकशे साठ किलोमीटर, एकशे सत्तर किलोमीटर, एकशे ऐंशी किलोमीटर, एकशे नव्वद किलोमीटर. आता काही ठिकाणी एकशे सदुसष्ट किलोमीटर आहे तर काही ठिकाणी एकशे सत्तर किलोमीटर आहे. लक्षात ठेवा, एकशे सत्तरच्या जवळपासचा जो आकडा आहे ते तुम्ही उत्तर लिहायचं आहे. पर्यायामध्ये तुम्हाला एवढे जवळचे आकडे नसणार आहेत, जर असतील तर एकशे सत्तर हेच तुम्हाला निवडायचं आहे. आणि जर मग एकशे सदुसष्ट, एकशे अडुसष्ट अशा पद्धतीने असेल तर ते तुमचं उत्तर असेल, परंतु एकशे सत्तरच्या जवळपासचा जो आकडा आहे तो आकडा तुम्हाला लिहायचा आहे. तर पर्याय क्रमांक प्रश्न क्रमांक पंधराचं जे उत्तर आहे ते उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. आता मित्रांनो आपण याची आन्सर की सुद्धा दिलेली आहे, खाली तुम्ही बघू शकता. तर सांगायचा उद्देश हाच आहे की तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर निश्चितपणे आपल्याला दिलेल्या नंबरवरती कॉल मेसेज करा. व्हिडिओ चांगला वाटला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून एक चांगली बॅच आपल्याला घेता येईल आणि चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन तुम्हाला करता येईल. धन्यवाद.